नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shubhangi lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी दाखवणार आहे कडाकणी. आता दसरा चालू आहे. आता दसऱ्यात आपल्याला पाचव्या माळीला किंवा तिसऱ्या माळीला काही काही लोक करतात, तर कडाकणी आणि तळलेले धपाटे म्हणू शकतो. तर मी आज हे दोन पदार्थ दाखवणार आहे, तिखट पुऱ्या आणि कडाकणी होणार आहे.
तळलेले धपाटे आणि कडाकणी
चला तर मग बघूया.
पहिल्यांदा आपल्याला गूळ घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचं आहे. पाऊण वाटी गूळ घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याच वाटीच्या प्रमाणात आपल्याला सगळे जिन्नस घ्यायचे आहेत. गूळ हा आपण आता एका पातेल्यात घ्यायचा आहे आणि गूळ बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे. गूळ भिजेल पूर्ण इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ते गरम करायला ठेवायचं आहे. आणि गरम करून आपल्याला फक्त गूळ विरघळवायचा आहे. गूळ विरघळला आहे पाण्यात. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थो हे पाणी आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे, म्हणजे कोमट होईपर्यंत थांबायचं. तोपर्यंत आपण पिठं घेऊयात. मी हे गाळून एका पातेल्यात काढून ठेवलेलं आहे. आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे एक वाटी आणि याच वाटीच्या प्रमाणात एक वाटी बेसन घ्यायचं आहे आणि चार चमचे बारीक रवा घ्यायचा आहे आणि वेलची पूड घालायची थोडीशी, एक एक चमचा, आणि मीठ थोडंसं घालायचं आहे आणि हे व्यवस्थित जिन्नस आपल्याला एकत्र करायचे आहेत. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यात हे गुळाचं पाणी घालायचं आहे. थोडंसं कोमट आहे तेव्हाच आपल्याला हे घालायचं आहे, एकदम नाही घालायचं आहे, बघत बघत घालायचं आपल्याला. आणि मऊसर आपल्याला ह्याचा गोळा बनवायचा आहे, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून झाल्यानंतर आपल्याला हे पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. पाच दहा मिनटानंतर परत याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आपल्याला. आणि आपल्याला एकदम पातळसर लाटायचं आहे, एकदम जाड नाही लाटायचं आहे, पातळ लाटायचं आहे आपल्याला हे.
आपल्याला पाहिजे तेवढ्या आकाराचे गोळे करायचे आणि लाटून घ्यायचे आहे. इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे मी, त्यात हे मी सोडलेलं आहे. लालसर होईपर्यंत आपल्याला हे थोडंसं तळून घ्यायचं आहे. एकदम छान होते अशा पद्धतीने केल्यानंतर आणि तेलकटही होत नाहीत, एकदम कोरडे अशा छान होतात आणि कुरकुरीत होतात. हे असं एवढं लाल होईपर्यंत आपल्याला तळायचं आहे. अशा पद्धतीने बाकीच्या पण कडाकण्या मी अशा तळून घेते. हे बघा, खूप छान झाले आहेत कडाकण्या, अजिबात तेलकट नाही झालेले आहेत, एकदम कुरकुरीत मस्त झाले आहेत. आता मी दाखवणार आहे तिखट धपाटे. काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला खरडा करून घ्यायचा आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा करायचा आहे. मी कढईत तेल थोडंसं टाकलं आहे, त्यात मिरच्या आणि लसूण व्यवस्थित भाजून घेते आणि हे आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून आणि मीठ घालायचं आहे. कोथिंबीर आणि मीठ घालून आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला परातीमध्ये ना पीठ घ्यायचे आहेत. हे मी पिठं घेऊनच करते. ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे दोन वाट्या, त्याच वाटीच्या प्रमाणात आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे एक वाटी. कमी कमी करत आहे. ज्वारीचं पीठ दोन वाट्या, मग गव्हाचं पीठ एक वाटी, मग बेसन घ्यायचं आहे आपल्याला अर्धी वाटी, अर्धा पाऊण वाटी आणि तांदळाचं पीठ घ्यायचं आहे अगदी अर्धी वाटी, अगदी थोडं. त्यातच हळद घालायची आहे आपल्याला, धने पावडर, जिरे पावडर, हिंग आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालून आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि त्यात थोडं तीळ पण घालायचे आणि हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मळून झालं की एकसारखं गोळा करून घ्यायचं आहे आणि पाच दहा मिनटं आपल्याला ते रेस्ट करायला ठेवायचं आहे पीठ. आणि त्याचे बारीक बारीक एकसारखे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला छोटे छोटे.
एकसारखे गोळे करून झाल्यानंतर आपल्याला हे पुरी मशीन आहे, पुरी मशीनला प्लास्टिकचं पेपर लावायचं आहे आपल्याला, पॉलिथिनचा पेपर खाली आणि वरती दोन्ही साईडला, आणि ते तिळामध्ये गोळा बुडवायचा आणि आपल्याला पुरी यंत्रामध्ये अशी पुरी करून घ्यायची आणि आपल्याला तळून घ्यायची. बघा कशा टम्म फुगतात पुऱ्या, ह्याला फुग्याच्या पुऱ्या पण म्हणतात. मस्त होतात एकदम. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पण पुऱ्या करून घेऊया. पुरीला वरती तीळ लावल्यामुळे ना इतकी खमंग लागते ती पुरी, त्यामुळे आपल्याला तीळ लावायचे आहेत वरती. मी पिठातही आपण तीळ घातलेले आहेत आणि वरतीही थोडे लावायचे, त्यामुळे एकदम खमंग खुसखुशीत छान लागते पुरी ती. अशा पद्धतीने सगळ्या करायचे आहेत. तुम्ही बघू शकता एकदम टम्म फुगते पुरी ही आणि खायला तर इतकी टेस्टी लागते ना, मस्त लागते. तुम्ही नक्की करा अशा पद्धतीने आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा.
Okay friends, thank you and bye bye.